Hi everyone, welcome back my YouTube channel. तर आज आहे मकर संक्रांती आणि मकर संक्रांतीच्या दिवशी मी अशा प्रकारे रेडी झाले होते. त्या अगोदर सुरुवातीला सकाळी पुरणाचा स्वयंपाक बनवायचा होता, त्यामुळे मग पुरणाचा स्वयंपाक बनवायला घेतला. या ठिकाणी मी पुरण तयार केलं होतं, त्यामध्ये साखर ॲड केली आणि त्यानंतर लगेच त्याला आपल्याला गरम करून घ्यायचं होतं. त्यामुळे मग लगेच ते साखर वगैरे मिक्स केली आणि सकाळच्या स्वयंपाकाच्या तयारीला लागलो, कारण की आज सुगडे ओसण्यासाठी 3चा टाईम होता. त्यामुळे मग वेळही भरपूर होता आणि स्वयंपाक वगैरे सर्व काही आपलं आवरणार होतं तेवढ्या वेळामध्ये. त्यामुळं मग म्हटलं चला अगोदर आता स्वयंपाक वगैरे सर्व काही करून घ्यावं आणि त्यानंतर लगेचच आपल्याला सुगडे ओसायला जायचं होतं. घरात लहान मुलं म्हटलं की कुठलीही गोष्ट करायला थोडा वेळ जास्त तर लागणारच. तसं पाहायला गेलं तर आई आणि भक्ती दोघी आज घरी असल्यामुळे मला तेवढं टेन्शन राहणार नव्हतं. त्यामुळं मग पार्थ प्रांशूचं सर्व काही तिनेच केलं. त्यानंतर लगेचच साडी वगैरे काढली, त्यावरती ज्वेलरी वगैरे काढली आणि लगेचच ड्रेस चेंज केला आणि साडी वगैरे घातली. साडी घातली आणि नंतर लगेचच आपल्याला या ठिकाणी मेकअप करायचा होता. त्यामुळं मग बांगड्या वगैरे घातल्या आणि त्यानंतर लगेचच मेकअपला सुरुवात केली. साधा आणि सिंपल आणि छान दिसण्यासारखा असा सिंपल मेकअप मला आज करायचा होता. जास्त तर हेवी मेकअप पण मला जास्त नाही आवडत. त्यामुळं मग मी जसा माझ्यासाठी सूट होईल किंवा मला आवडेल तशा पद्धतीचाच मी मेकअप करत असते. जास्त तर प्रमाणात जास्त डार्क मेकअप हा मला जास्त तर आवडतच नाही. त्यामुळं मग ह्या ठिकाणी मेकअप वगैरे करायला घेतला, लिपस्टिक वगैरे लावून घेतली आणि छान अशा प्रकारे सिंपल असा छान मेकअप करून घेतला. मेकअप करून झाला आणि मेकअप करून झाल्याच्यानंतर लगेचच हेअरस्टाईल वगैरे करून घेतली. हेअरस्टाईल झाली आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे गजरा गजरा वगैरे लावून घेतला आणि गजरा लावून झाल्याच्यानंतर बघा अशी छान साधी सिंपल अशी मी या ठिकाणी रेडी झालेली आहे. त्यानंतर विडेही बनवले होते, सुगडेही छान असे रेडी केले होते. सुरुवातीला या ठिकाणी 3 वाजून 6 मिनिटाला वाण द्यायचा टाईम होता, त्यामुळं मग टाईम झाला होता. त्यामुळं मग तुळशीला विडा दिला, वाण वगैरे दिलं आणि तिथून मग लगेचच आम्हाला मंदिरामध्ये जायचं होतं विठ्ठल रुक्माईच्या. त्यानंतर लगेचच काकू वगैरे आणि आजूबाजूच्या बायका आम्ही सगळ्या मिळून बाजूंच्या तुळशीला वगैरे वाण दिलं. सर्व 5 तुळशींना वाण दिलं आणि 5 तुळशींना वाण देऊन झाल्याच्यानंतर लगेच घरापासनं थोड्याच अंतरावर विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये आम्हाला वाण देण्यासाठी जायचं होतं. त्यासाठीच मग आम्ही तिथून निघालो, घरून निघालो आणि घरापासून थोड्याच अंतरावर मंदिर असल्यामुळं मग आम्ही 5-10 मिनिटात तिथे पोहोचलो. येथे पोहोचलो. पोहोचल्याच्या नंतर आरेगोड्या बघितलं तर काय एवढी मोठी रांग होती. तसं पाहायला गेलं तर आम्ही वेळेवर आलो होतो, टाईमवर, तरी पण एवढी रांग लागली होती आमच्यासमोर. त्यामुळं मग म्हटलं चला आता रांगेत थांबण्याशिवाय आपल्याला काही दुसरा पर्याय नाही. त्यामुळं मग रांगेत थांबलो आणि रांगेत थांबल्याच्यानंतर 1 तास पूर्ण झाल्याच्यानंतर आमचं कुठं दर्शन झालं आणि वाण द्यायला सुरुवात केली. या ठिकाणी विठ्ठल रुक्माईची पूजा वगैरे केली, देवीला वाण दिलं, विडा दिला पानाचा, सर्व काही झालं आणि दर्शन वगैरे घेतले. आणि या ठिकाणी देवीला वाण देऊन झाल्याच्या नंतर लगेचच त्याच मंदिरामध्ये महादेवाचंही पिंड आहे, तेथेही पार्वती मातेला वाण वगैरे दिलं आणि तेथे दर्शन वगैरे घेतलं. सर्व काही व्यवस्थित असं छान असं पार पडलं. आणि त्यानंतर लगेचच या ठिकाणी पाच बायका मिळून वाण द्यायचं होतं, ते पण ह्याच ठिकाणी आम्ही मंदिरातच करत असतो. तुमच्याकडे तुम्ही वाण मंदिरात देता किंवा घरी देता, कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर लगेचच पाच बायका मिळून ह्या ठिकाणी हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं. सर्वांना हळदी कुंकू लावलं, वाण दिलं. त्यानंतर लगेचच सुगडे ओसून घेतले. सर्व काही जे काही संक्रांतीच्या दिवशी सण साजरा केला जातो तो सर्व काही आम्ही मंदिरातच करत असतो. त्यामुळे मग ह्या ठिकाणी नंतर लगेचच थोड्या वेळामध्ये आमचं सर्व काही आवरून झालं आणि त्यानंतर लगेचच या ठिकाणी फोटोज वगैरे काढले. आणि फोटोज काढून झाल्याच्यानंतर थोडेसे व्हिडिओज पण आम्ही मंदिरात काढून घेतले. सर्व बायकांनी मिळून कसं सगळं छान असं वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि संक्रांत वगैरे असे सण कसे सौभाग्याचे असतात, त्यामुळं मग आपण कसं कुठलाही सण समारंभ असला की तो आनंदाने उत्साहाने साजरा करत असतो. तसं पाहायला गेलं तर संक्रांत हा तर सौभाग्याचा सण आहे, त्यामुळे त्या सणाला आपल्या बायकांसाठी खूपच महत्त्वाचा असतो. त्यामुळे मग त्यानंतर लगेचच बाजूलाच स्वामी समर्थ महाराजांचे केंद्र आहे, तेथेही दर्शन वगैरे घेतलं. दर्शन घेऊन झाल्याच्यानंतर लगेचच घरी आलो. घरी आल्याच्यानंतर लगेचच जे पानाचे विडे बनवले होते पाच, त्यातला एक तुळशीला दिला, एक विठ्ठल रुक्माईला दिला आणि एक दिला बाजूच्या काकूला, जो की त्यांचाही मी आणायला आणत असते आणि माझा त्यांना देतो. असं म्हटलं जातं की विड्याची देवाणघेवाण केली पाहिजे, त्यामुळं मग एक त्यांना देते आणि त्यांचा एक मी आणत असते. पण असं बाजूच्या बायका इथं मिळत नाहीत, त्यामुळं मग हे जे दोन राहिलेले विडे होते ते एक लक्ष्मी मातेला दिला आणि एक तुळजाभवानी मातेला दिला. दोन देव्यांना दोन दिले आणि त्यानंतर दर्शन वगैरे झालं आणि त्यानंतर लगेचच काकूंकडे बाजूच्या त्यांच्याकडे आले आणि त्यांच्याकडे आल्याच्यानंतर त्यांचा विडा घेतला आणि त्यांचा विडा घेऊन झाल्याच्यानंतर घरी आले. घरी आल्याच्यानंतर सुगड्यांसाठी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला आणि बाकी देवांना आज म्हणजे कसं एकादशी असल्यामुळं बाकी देवांना तिळगुळाचा प्रसाद दाखवला आणि त्यानंतर लगेचच उशीरही झाला होता. त्यानंतर लगेचच जेवण वगैरे केले. सो असा होता आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.